रेल्वेच्या दरवाजाजवळ उभा राहून वारा घेत होता तो आणि तिथूनच त्याला आयुष्यातली सर्वात भयानक झलक दिसली. रेल्वे प्रवासातील थरारक घटनेवर आधारित आजची ही भयकथा. कथेला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी विनंती आहे. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल आणि आत्तापर्यंत चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून भविष्यात येणारी कोणतीही थरारक कथा तुमच्यापासून दूर राहणार नाही. रात्रीचे दहा वाजून गेले होते. पुण्याच्या स्टेशनवरून निघालेली पुणे सोलापूर इंटरसिटी एक्सप्रेस गर्दी हळूहळू मागे सोडून अंधारात वेगाने धावू लागली. प्रवास खूप लांबचा होता, त्यामुळे अनेकांनी आपापल्या जागा पकडून शांतपणे झोपेची तयारी केली होती. त्याच प्रवाशांमध्ये अमन नावाचा एक तरुण होता, जो नोकरीनिमित्त शहरात राहत होता आणि सुट्टीसाठी आपल्या गावी सोलापूरला जात होता. रेल्वेच्या डब्यात शांतता होती. फक्त रेल्वेच्या चाकांचा विशिष्ट खडखडाट आणि खिडकीबाहेरून येणारा वाऱ्याचा आवाज ऐकू येत होता. अमन आपल्या सीटवर बसून कंटाळला होता. त्याने मोबाईलवर काही वेळ गेम खेळला, पण त्यातही मन रमेना. रात्रीचे साडेबारा वाजून गेले होते आणि रेल्वे आता पुणे आणि सोलापूरच्या मध्ये असलेल्या निर्जन भागातून जात होती. बाहेर फक्त काळोख होता आणि अधूनमधून वाटेत येणाऱ्या छोट्या मोठ्या स्टेशनचे दिवे चमकून जात होते. मनोरंजन करण्यासाठी काहीच नसल्यामुळे अमन उठला आणि डब्याच्या दरवाजाजवळ जाऊन उभा राहिला. रेल्वेच्या दरवाजाला लागून एक छोटीशी मोकळी जागा होती, जिथे उभे राहून बाहेरचे थंड वारे घेणे त्याला आवडत असे. रेल्वेचा वेग थोडा कमी झाला होता, कारण पुढे एका ठिकाणी दुरुस्तीचे काम सुरू असल्याचा उल्लेख त्याने ऐकला होता. अंधारात रेल्वे हळूहळू पुढे सरकत असताना त्याला डाव्या बाजूला काही अंतरावर एका मोठ्या वडाच्या झाडाखाली पांढऱ्या कपड्यात उभा असलेला एक माणूस दिसला. अमनने क्षणभर विचार केला, एवढ्या रात्री या निर्जन ठिकाणी कोण असेल?
जवळपास कोणतंही स्टेशन नव्हतं, ना कोणतं घर. फक्त काळोख आणि जंगल होतं. त्याला वाटलं कुणीतरी शेतकरी असेल, पण इतक्या रात्री तो इथे काय करत असेल? अमनचं लक्ष त्या माणसावर खिळलं होतं. त्याने पुन्हा एकदा नीट पाहिलं आणि त्याला खात्री झाली की तो माणूस पांढऱ्या कपड्यात होता. अमनने थोडं डोकं बाहेर काढून पाहण्याचा प्रयत्न केला. अचानक दुसऱ्याच क्षणी त्या माणसाने आपली मान अमनच्या दिशेने वळवली. अमनला वाटलं की त्याने आपल्याला पाहिलं आहे. अमनने डोळे मिटून उघडले आणि पुन्हा त्या झाडाखाली पाहिलं. तो माणूस तिथे नव्हता. अमनच्या अंगावर पाटा आला. कदाचित भास झाला असेल, त्याने स्वतःला समजावलं. पण अमनने दरवाजातून डोकं बाहेर काढून पुन्हा पाहिलं तेव्हा त्या माणसाच्या भयावह पांढऱ्या कपड्यामधील आकृती पुन्हा दिसली. पण यावेळी ती रेल्वेपासून थोड्या अंतरावर रेल्वेच्या बरोबरीने धावत होती. तो माणूस वेड्यासारखा रेल्वेसोबत धावत होता. अमनचं हृदय जोरजोरात धडधडू लागलं. त्याच्या डोक्यात विचारांचं वादळ उठलं. हा माणूस कोण आहे? तो रेल्वेसोबत का धावतोय? त्याला काहीच कळेना. रेल्वेच्या चाकांचा आवाज अधिकच भयानक वाटू लागला. तो माणूस आता रेल्वेच्या अगदी जवळ आला होता. इतका जवळ की अमनला त्याचं बोलणंही ऐकू येईल असं वाटत होतं. रेल्वेच्या पुढील स्टेशनचे दिवे आता दिसू लागले होते. दिव्यांच्या प्रकाशात अमनने त्या माणसाचा चेहरा पाहिला आणि भीतीने त्याच्या तोंडातून किंकाळी बाहेर पडली, जी रेल्वेच्या आवाजात दडपून गेली. त्या माणसाचा चेहरा पूर्णपणे रक्ताने माखलेला होता. त्याचे डोळे लालबुंद झाले होते आणि चेहऱ्यावर वेदनेचे आणि संतापाचे भाव होते. तो फक्त धावत होता आणि त्याचा चेहरा अमनच्या दिशेनेच होता. अमनने डोळे मिटून घेतले आणि दरवाजापासून दूर पळाला. त्याने जोरजोरात दरवाजा ढकलला आणि त्याला लॉक घातला आणि थरथरत्या पायाने आपल्या सीटवर जाऊन बसला. त्याचे अंग पूर्णपणे घामाने भिजले होते. अमनच्या या भीतीमुळे त्याच्या शेजारच्या सीटवर झोपलेला एक वृद्ध गृहस्थ जागा झाला. त्याने डोळे चोळत अमनला विचारले, "काय झालं बाळा? एवढा का घाबरला आहेस? एवढ्या रात्री दरवाजाजवळ उभा होतास का?" अमनने कापत कापत त्यांना सगळी हकीकत सांगितली. त्या वृद्ध गृहस्थांनी शांतपणे सगळं ऐकून घेतलं. त्यांनी एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाले, "बाळा, तू घाबरू नकोस. मला माहीत आहे तू कोणाला पाहिलं आहेस. मी याच मार्गाने गेली अनेक वर्षे प्रवास करतो आहे आणि माझ्यासारख्या अनेक प्रवाशांनी त्याला पाहिलं आहे." अमनने डोळ्यात भीती घेऊन त्यांच्याकडे पाहिलं.
ते गृहस्थ म्हणाले, पाच वर्षापूर्वी याच ठिकाणी रात्रीच्या वेळी रेल्वेतून पडून एका तरुणाचा मृत्यू झाला होता. त्यालाही अशाच प्रवासादरम्यान कंटाळा आला होता आणि तो दरवाजाजवळ उभा होता. त्याचा हात सुटला आणि तो खाली पडला. त्याचा मृतदेह इतका विद्रूप झाला होता की तो ओळखूही आला नाही. अमनने उत्सुकतेने विचारले, पण पण तो असं का करतो? वृद्ध गृहस्थ शांतपणे म्हणाले, त्याच्या मृत्यूचं दुःख त्याच्या आत्म्याला अजूनही शांत बसू देत नाही. पण त्याचा उद्देश कोणालाही त्रास देण्याचा नाही. उलट तो एक संदेश देतो. त्या गृहस्थांनी अमनच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाले, त्याचा आत्मा आजही याच मार्गाने धावतो. दरवाजाजवळ उभ्या असलेल्या प्रवाशांना दिसतो आणि त्यांना भीती दाखवतो, जेणेकरून त्याच्यासारखी चूक इतर कोणी करू नये. त्याच्या वाटेला जे दुःख आलं ते दुसऱ्या कुणाच्याही वाटेला येऊ नये म्हणून तो धावतो. तो चेहरा दाखवतो. त्याला भीती दाखवायची नाहीये, तर त्याला त्याचा अनुभव आणि धोका सांगायचा आहे. अमनला त्या क्षणी भूताच्या भयावहतेमागे लपलेली काळजी आणि प्रेम जाणवलं. त्याचे डोळे पाणावले. त्याने दरवाजाकडे पाहिले आणि त्याला एक क्षणभर त्या जागेवर उभं राहून त्या मृत तरुणाला, एका काळजी घेणाऱ्या आत्म्याला नमन केल्यासारखं वाटलं. तर ही होती आजची भयकथा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन भयकथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण खरी भीती अजून बाकी आहे.